Majha Solapur news channel.
अटक करा, अटक करा,
नितेश राणेला अटक करा,
अटक करा, अटक करा,
नितेश राणेला अटक करा.
पोलिसांबद्दल अपशब्द काढणाऱ्या नितेश राणेचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
पोलिसांबद्दल अपशब्द काढणाऱ्या नितेश राणेचा निषेध असो, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
निषेध असो, निषेध असो. नितेश राणे मुर्दाबाद, नितेश राणे मुर्दाबाद.
सोलापूर डुक्कर आंदोलन, नितेश राणेंची पोलिसांविरोधात शेलकी टीका. प्रहारने डुक्कर आणून केला राणेंचा निषेध. भर चौकात जिवंत डुकराला लावले नितेश राणेंचं पोस्टर. पोलीस आमच्या राज्यात आमच्यावर काय करणार? त्यांना जागेवर राहायचे आहे की नाही? ते माझ्या भाषणाचे चित्रीकरण करून केवळ बायकोला दाखवू शकतील. पोलीस माझे काहीही बिघडवू शकत नाहीत, असे वादग्रस्त विधान भाजप आमदार नितेश राणे यांनी अकोला जिल्ह्यात भाषणादरम्यान केले होते. पोलिसांची बाजू घेत प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेनं सोलापूर शहरातील सात रस्ता येथील भर चौकात डुक्कर आणून त्याला नितेश राणेंचा फोटो लावून निषेध केला. ज्या पोलिसांचं संरक्षण नितेश राणे घेऊन फिरतात आणि त्या पोलिसांविरोधात बोलतात, पोलिसांनी नितेश राणेंचा बंदोबस्त काढून घ्यावा अशी मागणी प्रहारने केली आहे. अकोला जिल्ह्यात भाषणादरम्यान नितेश राणे पोलिसांवर भडकले. अकोला जिल्ह्यात रविवारी रात्री आयोजित कार्यक्रमात भाजप आमदार नितेश राणे बोलत होते. माझे कोणी काहीही करू शकत, पोलिसांना भाषणाचे चित्रीकरण करू द्या, ते काहीही करू शकत नाहीत. भाषणाचे चित्रीकरण केवळ बायकोला दाखवतील. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार? त्यांना जागेवर राहायचे आहे की नाही, अशा शब्दात टीका केली. नितेश राणेंच्या भाषणाला चौफेर टीका होत आहे. भर चौकात डुक्कर आणलं, नितेश राणेंचं पोस्टर डुकराला लावलं. प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेचे अजित कुलकर्णी, जमीर शेख, खालिद मणियार आदी पदाधिकारी अचानकपणे मंगळवारी सायंकाळी सात रस्ता परिसरात आले. एका चारचाकी हातगाडीवर डुकराला आणले आणि त्याला नितेश राणेंचं पोस्टर लावलं. भाजप आमदार नितेश राणेंचं पोलीस बंदोबस्त 5 मिनिटे काढा, सर्वसामान्य लोक त्यांना मारतील. नितेश राणे सागर बंगल्यावरील बॉसचा उल्लेख करतात. त्यांच्या बॉसने नितेश राणेंचा पोलीस बंदोबस्त काढून टाकावा अशी माहिती अजित कुलकर्णी आणि जमीर शेख यांनी केली आहे.
या निर्माणाचं करायचं काय? नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नितेश राणेला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नितेश राणे पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे,
मागितली पाहिजे, मागितली पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, अरे पुन्हा
घाण बोलणाऱ्या नितेश राणेचा करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे या नेपाळ्या नितेश राणेचा करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे या थापाळ्या भाजपचा जातीयवादी आमदार नितेश राणे यांनी गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत असाल की यापूर्वी सुद्धा त्यांनी पोलिसांचे डोळे काढण्याची एक भाषा केली होती. त्याच्यानंतर काल अकोल्यातल्या सभेमध्ये थेट आता पोलीस आणि पोलिसांच्या पत्नीचं त्या ठिकाणी अवमान केलं आहे. पोलीस जास्तीत जास्त काय करतील, घरी जाऊन माझा व्हिडिओ त्यांच्या बायकोला दाखवतील असं म्हटलेलं आहे. पर सर्वप्रथम अशा या डुकरासारखे वल्गना करणारे या नितेश राणेचा या माध्यमातून निषेध करतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्या पोलिसांच्या जीवावर तू मोठा होऊन महाराष्ट्रभर फिरतो, जर 5 मिनिटासाठी ते पोलीस बाजूला गेले ना तर सामान्य लोक तुला कुत्र्यासारखं बडवल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. तिसरी एक गोष्ट सांगतो, हाच नितेश राणे गेल्या अनेक दिवस झाला महाराष्ट्रभर जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये विष फैलवण्याचे काम करत आहे. सोलापुरात सुद्धा तसंच झालं आणि सोलापुरात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे आणि अशा माणसाला अटक न करता याला वाऱ्यावर सोडू नये. मी पोलिसांना विनंती करतो की पोलिसांच्या जीवावर हा माणूस सुटलेला आहे, उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. यापूर्वी नारायण राणे यांना महाविकास आघाडीचे सरकार असताना ताटावरून उचलून घेऊन गेल्यानंतर कदाचित नितेश राणेच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. हे नितेश राणे असेल, निलेश राणे असेल, हे वारंवार पोलिसांच्या बाबतीत वेळवाकडं बोलतात आणि वारंवार सांगतात की आमचा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. आता ह्यांचा बाप किती आहे, कोण आहे, आम्हाला देणं घेणं नाही आहे, पण या माध्यमातून सांगतो कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य निर्माण व्हावं, पोलिसिंग या ठिकाणी राहिले पाहिजे. या माध्यमातून पोलिसांना विनंती करतो की तात्काळ नितेश राणेला अटक करावी, या मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आहे. येत्या लवकर आठवड्याभरात आम्ही त्याला अटक करावं म्हणून सोलापूर शहरभरात मोठं आंदोलन उभं करणार.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.